नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, M P S C update आहे एम पी एस सी संदर्भात, म्हणजेच आयोगाने एक नवीन प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण निकाल, परीक्षा आणि ज्या मुलाखती किंवा ग्राउंड्स आहेत त्या संदर्भात माहिती जी आहे ती दिलेली आहे. यावेळेस आयोग जो आहे तो आपल्याला ॲक्टिव्ह दिसतोय. या ठिकाणी जे आहे ते आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलं होतं लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये आणि यांनी परीक्षांची सद्यस्थिती सांगितलेली होती. इथे तुम्ही पाहू शकता एम पी एस सी न्यायिक सेवा म्हणजे जे एम एफ सी दोन हजार तेवीस पूर्वपरीक्षा नऊ सप्टेंबरला झाली, निकाल अजून लागलेला नाही. म्हणजेच या ठिकाणी जे आहे ते लोकसत्ताने पूर्ण आतापर्यंत झालेल्या भरत्या आणि ज्या ज्या प्रक्रिया रखडलेल्या आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मग त्या मुलाखती असो, परीक्षा बाकी असो की निकाल बाकी असो, हे सर्व माहिती प्रसिद्ध केली होती. यालाच आयोगाने जे आहे ते उत्तर दिलेलं आहे. तर पहा संपूर्ण काय आहे परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे आजचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे. दैनिक लोकसत्तामधील दिनांक सव्वीस एप्रिल म्हणजे आजच जो लोकसत्ता प्रसिद्ध झालेला आहे रोजीच्या बातमी संदर्भातील वस्तुस्थिती. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये एम पी एस सीच्या परीक्षा निकालांची प्रतीक्षा या मथळ्याखाली बातमी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने मुलाखती, निकाल आणि अभ्यासक्रम इत्यादी बाबतची वस्तुस्थिती म्हणजे सध्या स्थिती काय आहे त्या संदर्भात आयोगाने संपूर्ण माहिती जी आहे ती खाली दिलेली आहे. यामध्ये पहा, अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर पहिलंच पद आहे अधीक्षक व तत्सम पदे राज्यसेवा गट ब प्रशासक जाहिरात. तर आयोगाकडून सदर पदासाठीचे अभ्यासक्रम दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नंतर पहा, कनिष्ठ वैज्ञानिक जे आहे ते गट ब आयोगाकडून सदर पदासाठी अभ्यासक्रम प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक याच्या अभ्यासक्रमाबाबत कार्यवाही सुरू आहे. अधिव्याख्याता सदर पदाचा अभ्यासक्रम तयार असून मान्यतेबाबतची कार्यवाही जी आहे ती सुरू आहे. म्हणजे अभ्यासक्रमाबाबत जी जी सद्यस्थिती आहे त्या संदर्भात आयोगाने या ठिकाणी माहिती जी आहे ती दिलेली आहे. दुसरा दुसरा मुद्दा पहा मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे तो तुमच्या निकालासंदर्भात. तर न्यायिक सेवा म्हणजेच जे एम एफ सी दोन हजार तेवीसचं विभिन्न माननीय न्यायालयात प्रकरणे दाखल असून स्थगिती असल्याने अंतिम निकाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. तर या ठिकाणी स्थगितीच्या कारणाने हा निकाल लांबलेला आहे. दुसरं पहा, सहाय्यक आयुक्त बी एम सी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यवाही सुरू आहे. नंतर पहा, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी गट अ दोन हजार बावीस पूर्व परीक्षा. तर याचा काय झालेला आहे, पूर्व परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि विभिन्न माननीय न्यायालयात प्रकरणे दाखल असून अंतिम आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जे काही निकाल प्रतीक्षित आहे त्या संदर्भात आयोगाने हे स्पष्टीकरण का दिलेलं आहे की त्यांच्याकडून जी आहे ती कार्यवाही सुरू आहे, पण या ठिकाणी जे आहे ते न्यायालयात केस दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे जवळपास स्टे आलेला आपल्याला दिसतो. कारण की हे पहा, या ठिकाणी न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे, नंतर मॅटमध्ये प्र प्रकरण जे आहे ते प्रलंबित आहे. इथेही तुम्ही पाहू शकता, म्हणजे जे आपण विविध दाखल करतो ते दाखल होतात त्याच संदर्भात जे आहे ते स्टे आलेले आपल्याला दिसतात. म्हणून आयोगाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की निकाल जे आहे ते त्यांच्याकडून थांबलेले नाही, तर विविध जे आहेत ते याचिका दाखल असून आणि माननीय न्यायालयाच्या ज्या निर्णयानुसार ते ठरतील. नंतर पहा, मुलाखती जर आपण पाहिल्या तर प्रशासकीय अधिकारी यांची छाननीच्या अनुषंगाने शासनाच्या संबंधित विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. नंतर एम पी एस सी सहाय्यक प्राध्यापक भरती, तर या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी अधिनियम जो आहे तयार करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आरक्षण निश्चितीची प्रक्रिया सुरू आहे. तालुका क्रीडा अधिकारी सदरून पदांच्या अर्जांची छाननी कार्यवाही क्रीडा विभागाच्या तज्ज्ञांकडून सुरू आहे. परीक्षेसंदर्भात जर झालं तर औषध निरीक्षक महाराष्ट्र वनसेवा यांची स्थिती तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी त्यांनी जे प्रसिद्धीपत्रकात दिलेलंच आहे हे संपूर्ण प्रसिद्धीपत्रक आपण आपल्या ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ह्या सर्व परीक्षा ज्या बाकी होत्या किंवा पेंडिंग होत्या त्या संदर्भात आयोगाने माहिती दिली आणि जर न्यूजपेपरमध्ये बातमी प्रसिद्ध करण्यात आली त्याला हे आयोगाने दिलेलं उत्तरच आपण याला म्हणू शकतो. तर पहा मित्रांनो, जाहिरात ज्या प्रसिद्ध होणार आहेत त्या या विभागाच्या होऊ शकतात आणि शारीरिक चाचणी जी बाकी आहे दोन हजार बावीसची ती सुद्धा तुम्ही पाहू शकता, या कारणाने बाकी आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.